ओझर मिग चंपाषष्ठीच्या निमित्तानं ओझर येथे महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री खंडेराव महाराज यांची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी. यात्रा कमिटीचे सर्व सदस्य यांनी सर्व भक्त भाविकांना खंडेराव महाराज यात्रेच्या सतीश पगार, सचिन अक्कर, राम कदम, पल्लाळ भाऊ, अशोक शेलार यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच आज सायंकाळी सहा वाजता बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होणार आहे, असे सतीश भाऊ पगार यांनी सर्व नागरिकांना सांगितले. निर्भीड ज्योत न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, ओझर.
कार्यक्रम असतो, जेवढे तमाशे आले आलेले असतात त्यानिमित्ताने सकाळी हजेरीचा कार्यक्रम असतो आणि दुपारी तीन वाजता कुस्त्यांची दंगल असते आणि त्यानंतर आम्ही अजून शर्यतीचं जे आहे ते आम्ही अजून काही निश्चित केलेलं नाही. या न्यू शासनाचे परवानगी मिळाल्यानंतर आम्ही शर्यतीचं नियोजन आम्ही निश्चितच करणार आहोत.
Okay, start.
आणि आलेल्या सर्व भाविक भक्तांचे यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. जय मल्हार.
आज चंपाषष्ठी निमित्त अ, खंड खंडेराव महाराज जेजुरी गडाचे विश्वस्त श्री राजा डॉक्टर राजेंद्र खेडकर सर सपत्नी यांनी इथं उप उपस्थिती अ, लावली. त्यांच्या हाताने अभिषेकाचा कार्यक्रम झाला. ओझर गावचे नगरपालिकेचे मुख्याधिकारी किरण अ, देशमुख सर यांनी देखील या या ठिकाणी अभिषेकासाठी उपस्थित लावली. जेजुरी प्रति जेजुरी पाचोरी वणी अ, गडाचे अ, संस्थापक अ, महाराज योगेश अ, गवारी महाराज यांनी सकाळी अ, अभिषेकास हजेरी लावून अ, अभिषेकाचा कार्यक्रम पार पाडला. जय मल्हार.